आज रिंगणच्या तमाम प्रेक्षकांना एक छानशी गोष्ट सांगण्याचा मूड आहे. पहिल्यांदा सांगतोय गोष्ट वगैरे, म्हणजे रिंगणच्या या आपल्या चॅनलवर गोष्टी वगैरे कधी होत नाही, परंतु आज मात्र माझा मूड गोष्ट सांगण्याचा आहे. तुम्ही सगळ्यांनी ती लक्षपूर्वक ऐका, आणि खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि ही गोष्ट आहे आमच्या अंजूताईची. तुम्ही म्हणाल आता अंजूताई तुम्ही कुठून काढलात, पहिल्यांदाच हे नाव ऐकतो. नाही नाही, हे पहिल्यांदा नाव तुम्ही ऐकत नाही. माझ्या अंजूताईला तुम्ही रोज पाहता, रोज ऐकता. आणि अशा या आमच्या अंजूताईनं एक खूप मोठा चमत्कार केलेला आहे आणि म्हणून तिची संबंध देशभरामध्ये चर्चा सुरू आहे. वा अंजूताई वा, तुझं डोकं किती भारी आहे, सेल्यूट तुला अंजूताई, सेल्यूट. अंजूताई, तुझ्या पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये काम करतेस ना, त्या पत्रकारितेच्या क्षेत्राचं नाक कापलेस, नाक, म्हणून तुला देशातले सगळे पत्रकार सॅल्यूट करतायत. तर अशाच एका आपल्या अंजुताई विषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. मी अंजुताई विषयी बोलतोय. अंजुताई अंजना ओम कश्यप, आठवलं ना? चेहरा आठवला की नाही? हा, बरोबर, अगदी सगळ्यांना आठवला. आज तक या टीव्ही चॅनलच्या अत्यंत प्रभावी अँकर, प्रमुख अँकर किंवा देशभरामध्ये ज्यांच्या अँकरिंगची चर्चा असते त्या अँकर अंजना ओम कश्यप, ज्या मोदीच्या प्रेमामध्ये गेल्या अकरा वर्षापासून आकंठ बुडालेले आहे. भारतीय जनता पार्टी आणि त्यांचं धोरणं, ही धोरणं आमच्या अंजुताईला इतकी जवळची वाटतात किंवा इतकी आवडतात ना, इतकी आवडतात, काय सांगू. भारतीय जनता पार्टीचा एक निर्णय बाहेर आला तर आमची अंजुताई अगदी अक्षरशः अगदी घामाघूम होईपर्यंत त्याचं कौतुक करते. किती गोष्ट आपण पाहतोय सातत्यानं. मोदीजी, मोदीजी म्हणजे देवाचा दुसरा अवतार, हेच आता एक वाक्य बोलायचं शिल्लक राहून बाकी सगळी वाक्य ही अंजुताई सातत्याने बोलत असते. आणि एखाद्या महत्वाच्या गोष्टीला पूर्णपणे बगल देऊन खोट्या गोष्टी सातत्याने लोकांच्या समोर घेऊन जाण्याचं जे <clears throat> कसब आहे ना मित्रांनो, या आमच्या अंजू दीदीकडे खूप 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 चांगल्या पद्धतीचं आहे. आपण सर्वांनी पाहिलं, सातत्याने आपण तिला व्हॉट्सअप फेसबुकवर गोदी मीडिया काय म्हणतात, तिचे फोटो काय टाकता, तिला शिव्या काय घालता, तिला लाळ घोटी लाळ चाटी काय वगैरे वगैरे तुम्ही गोष्टी करता. यात काही फरक पडलाय का? अकरा वर्षामध्ये काही फरक पडलाय का? अजिबात नाही फरक पडला. उलट दिवसेंदिवस दिवसेंदिवस ती तिच्या मोदीजींच्या प्रेमामध्ये अखंड अखंड, आता आकंठ हा शब्दही कमी पडायला लागला हो. आकंठ म्हणजे कंठ बुडेपर्यंत, अहो ती पूर्णच बुडून गेली आहे मोदीजींच्या प्रेमामध्ये. इतकी बुडाली आहे की जगभरामध्ये तिच्या नावाची चर्चा आता सुरू झालेली आहे. मित्रांनो, रुसचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे भारताच्या दौऱ्यावर आले होते. त्या दौऱ्याचं वर्णन या देशातल्या मेनस्ट्रीम मीडियाने कशा पद्धतीने केलं तुम्ही पाहिलं ना. भारताच्या हवाई स्पेसमध्ये आता पुतीनजीच्या विमानाचं आगमन झालेलं आहे. पुतीनजीच्या विमानाने आता भारत भूमीला टच केलेला आहे. पुतीनजी आता विमानातून खाली उतरत आहेत. पुतीनजी आता टाटाच्या अमुक अमुक टोयोटो गाडीमध्ये बसलेले आहेत. पुतीनजींचा आता प्रवास, ही वर्णनं ज्या मेनस्ट्रीम मीडियाने केली ती आपण सगळ्यांनी ऐकलंय. परंतु पुतीन भारतात आल्यामुळे, भारत भेटीवर आल्यामुळे भारत आणि रशियाच्या पंच्याहत्तर वर्षाच्या मैत्रीच्या करारामध्ये नवे काय बदल होणार आहेत, आपण पुतीनला काय देणार आहोत, पुतीन आम्हाला काय देणार आहे, आमच्या देशाच्या प्रगतीसाठी रशियाकडून आम्हाला नवं काय मिळणार आहे आणि आम्ही जे रशियाला निर्यात करतो त्याच्यामध्ये वाढ कशी होणार आहे, यावर चर्चा झाली का मित्रांनो? यावर कुठेही चर्चा झाली नाही. मी तरी ऐकली नाही. तुम्ही ऐकली असतील का मला माहित नाही अजून. तुम्ही खूप चमत्कारिक प्रेक्षक आहात, तुम्हाला जर खास कुठून ऐकायला मिळाले. यावर मीडियाने चर्चा केली नाही, मेनस्ट्रीम मीडियाने चर्चा केली नाही. परंतु पुतीन भारतात आले, त्यांचं मोदीजींबरोबर अनेक गळाभेटी झाल्या, अनेक गोष्टी घडत गेल्या, अनेक मुद्द्यावर एक एक एपिसोड करता येईल. परंतु आपला हा विषय नाही, आपला विषय अंजूताई एवढाच आहे. तर या आपल्या अंजूताई पुतीन भारतात येऊन गेल्यानंतरच्या ह्या संपूर्ण प्रक्रियेनंतर त्यांचा इंटरव्ह्यू आज तकचा एक प्रसिद्ध झालेला आहे. आपण सगळ्यांनी तो ऐकला का नाही? इंग्रजीत आहे, ऐका, सोपी भाषा आहे, तुम्हाला ऐकायला ती आवडेल आणि कळेल की आपल्या देशाच्या या राष्ट्रीय पत्रकारांनी आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या व्लादिमीर पुतीनला काय प्रश्न विचारले, काय प्रश्नांचं स्वरूप होतं, प्रश्न जागतिक दर्जाचे होते का निव्वळ भारतीय होते. भारतामध्ये जशी सवय लागली ना मेनस्ट्रीम मीडियातल्या पत्रकारांना, आप आम चुस के खाते हैं या काट के खाते हैं, अशा प्रकारचे घटिया प्रश्न विचारण्याची जी पत्रकारिता जन्माला आली आहे दोन हजार चौदा सालापासूनचे, हाच प्रयोग आमच्या अंजूताईंनी व्लादिमीर पुतीन यांच्या बाबतीमध्ये केला. मित्रांनो, काय होता तो प्रश्न? तो प्रश्न असा होता की गेल्या पंचवीस तीस वर्षापूर्वीचे भारताचे पंतप्रधान आणि आत्ताचे पंतप्रधान याची तुलना केली तर आपण मोदीजींना किती मार्क द्याल? बघा प्रश्न. खरं म्हणजे भारत आणि रशियाची मैत्री आमच्या अंजुताईच्या आजोबांच्या काळापासून चालत आलेली असावी. म्हणजे अंजुताई अजून त्यामध्ये नवीनच आहे असंच म्हणावं लागेल, पण तिच्या आजोबाला ही माहीत असेल की भारत आणि रशिया कशा पद्धतीने गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून एकत्र आहे, एकमेकांच्या राष्ट्रीय विकासामध्ये एकमेकांना कशा पद्धतीची मदत करतात. आज जो भारताची सा ही सामरिक शक्ती आहे, भारताकडचं जे शस्त्र ज्या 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 गोष्टी आहेत, भारताकडची जी शस्त्र काय म्हणू आपण त्याला की सामग्री आहे, ही किती रशियन बनावटीची आहे. आपले सगळे फायटर विमान किती रशियन आहेत, आपल्याकडे असलेला दारुगोळा कशा पद्धतीने रशियाकडे आहे, कशा पद्धतीने कालच्या ऑपरेशन सिंदूरच्या प्रकरणामध्ये रशियाच्या सगळ्या सिस्टीममुळे आपण पाकिस्तानला नाकी नऊ आणू शकलो, किंवा यापूर्वीच्या काळामध्ये वारंवार वारंवार रशियाची भारताला कशी मदत मिळत गेली, रशिया आणि भारत कसा दोस्त आहे, कसा एकजीव आहे, हे अंजनांच्या पप्पाला नव्हे आजोबाला सुद्धा माहिती आहे. तरी सुद्धा ही आमची अंजूताई रशियाच्या राष्ट्राध्यक्षाला विचारते मित्रांनो की गेल्या मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये सगळ्यात जास्त छान पंतप्रधान तुम्हाला कोण वाटले आणि तुम्ही मोदीजींना किती गुण द्याल? रशियाचे राष्ट्राध्यक्ष काय म्हणाले माहिती आहे का? थर्ड क्लास प्रश्न आहे, अतिशय थर्ड क्लास प्रश्न आहे हा. असे प्रश्न उपस्थित करणं हे मूर्खपणाचंच एक एक प्रकारचं लक्षण आहे. म्हणजे पुतीनच्या तोंडातून या प्रश्नावर काय उत्तर आलं तर थूंक आली, थूंक थुंकलं आपल्याकडे म्हणतात त्या तोंडावर थुंकलं म्हणून, तर आमच्या अज्जुताईच्या तोंडावर अक्षरशः थुंकलं पुतीन साहेबांनी. घटिया प्रश्न विचारते, मोदीजींना किती मार्क द्याल तुम्ही, इतरांना किती मार्क द्याल तुम्ही. म्हणजे मोदीजींना पुतीनकडून मार्क कशाला हवे होते? मोदीजी जेवढे जागतिक दर्जाचे नेते होते, त्यांनी फार मोठं काम केलं होतं, काय ते कुठला देवाचा अवतार वगैरे होते, तर त्यांना पुतीनच्या सर्टिफिकेटची काय गरज होती? आणि अंजनाला काय गरज पडली की बाकीच्या पंतप्रधानाची आणि मोदीजींची तुलना पुतीनच्या समोर करून देशाची बेइज्जती करण्याची? केली की नाही बेइज्जती? पुतीन व्यक्ती नाही, मोदी व्यक्ती नाही. पुतीन हे एक राष्ट्र आहे आणि मोदी हे सुद्धा एक राष्ट्र आहे. आणि यापूर्वीचे सगळे पंतप्रधान हे सुद्धा व्यक्ती नाही, ते राष्ट्र आहे, भारत आहे. याची अक्कल आमच्या अंजुताईला नाही. दुर्दैव आहे, मेनस्ट्रीम मीडियाचं दुर्दैव आहे. चुल्लू भर पानी में डूब मरना चाहिए ऐसे लोगों से.
ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करणारे लोक, खेड्यापाड्यामधून बातमीदारी करणारे आमचे बांधव एखाद्या गोष्टीचा अभ्यास करतात, परंतु हे दिल्लीमध्ये बसलेले राष्ट्रीय चॅनल असलेले मोठे स्वतःला भलते पत्रकारितेचा काय शिरोमणी वगैरे समजणारे लोक असे मूर्ख प्रश्न रशियाच्या राष्ट्राध्यक्षाला विचारतात. इतकंच काय, तर त्या अंजनाबाईच्या किंवा अंजनाताईच्या चॅनलची काही मालकीनी मालकीन आली होती तिथे त्या पुतीनला भेटण्यासाठी, तर ती मालकीन असं म्हणते, आप थकते क्यों नहीं, आप इतना काम कैसा कर सकते हैं, क्या आप भी हमारे मोदी जी जैसा अथक काम करते हैं? बघा, पुन्हा मोदीजी, म्हणजे तिला पुतीन थकतात नाही थकतात हे विचारायचं होतं का मोदीजी कधी थकतच नाहीत हे सांगायचं होतं, असाही प्रश्न निर्माण होतो. त्या जाऊ द्या मालकिनीचा विषय. अंजूताईनं मात्र आपल्या अकलेचे तारे आज तोडलेले आहेत. आंतरराष्ट्रीय स्तरावर एका आंतरराष्ट्रीय ख्यातीच्या मोठ्या नेत्याची मुलाखत जा घ्यायला जात असताना त्यांना काय प्रश्न विचारावेत याची अक्कल जर अंजूताईला आणि त्यांच्या चॅनल हेडला नसेल तर काय ही पत्रकारिता आहे. गोदी मीडिया म्हणून तुम्ही फेमस आहातच आहात, पण तुम्ही आज तुमच्या एका प्रश्नानं तुम्हाला कसं रसातळाला पोहोचवलं आणि पत्रकारितेचं नाव, भारताच्या पत्रकारितेचं नाव तुमच्यामुळं कसं खराब झालं, हे जर तुम्हाला अंतर्मुख होऊन पाहायचं असेल ना तर जरूर तुम्ही पहा. तुम्ही पुतीनची मुलाखत केली काय, तुम्ही डोनाल्ड ट्रम्पची मुलाखत केली काय, किंवा तुम्ही शी जिनपिंगची मुलाखत केली काय? तुम्ही मुलाखतीला या राष्ट्राच्या राष्ट्राध्यक्षापर्यंत पोहोचू शकता, तुमची पोच फार मोठी आहे. तुम्ही मोदीजींचेच अगदी मित्र आहात, जवळचे ना, तुमचे संबंध आहेत, त्यामुळे तुम्हाला या राष्ट्राध्यक्षापर्यंत पोहोचणं, त्यांच्या मुलाखती करणं सोपं आहे. पण हे करत असताना तुमच्या मेंदूमध्ये ना जो भाग आहे तो काही मोदीजींच्या सहकार्याने तो येणार नाही, तुम्हाला तो तुमच्यात असावा लागतो. आणि काय प्रश्न विचारावेत, एखाद्या राष्ट्राध्यक्षाचं आपल्या देशाबरोबरचं नातं अधिक अधिक घट्ट कसं होईल त्यासाठी काय करता येण्यासारखं आहे, किंवा आपली संरक्षण सज्जता अधिक कशी वाढेल त्यासाठी रशियाची काय भूमिका आहे, किंवा डोनाल्ड ट्रम्प ज्या पद्धतीने भारतावर पन्नास टक्क्याचा टेरिफ लावतायत त्या संदर्भात रशियाची काय भूमिका आहे, किंवा चीनने जेव्हा <clears throat> operation सिंदूरमध्ये पाकिस्तानला मदत केली त्यावर रशियाची काय भूमिका आहे किंवा ते काय भाष्य करू करू इच्छितात, युक्रेनचा विषय कुठपर्यंत चालला जाणार आहे, त्याचे काय परिणाम संपूर्ण जग भोगतोय, भारत आणि रशिया भोगतोय, ते कधी थांबणार आहे, कशा पद्धत, हे सगळे प्रश्न ग्रामीण भागातल्या पत्रकारांना समजतात, जनतेला समजतात. पण अंजनाबाईंना, अंजनाताईंना, अंजुताईंना मात्र या प्रश्नाचं उत्तर हवं होतं की कौन अच्छा पंतप्रधान है, इसके पहले के या आज का. आणि मग पुतीन साहेबांनी हा सवाल अत्यंत थर्ड क्लास असल्याचं सांगितलं. उत्तर तर दिलं नाहीच नाही, परंतु असले सवाल, असे प्रश्न भारताच्या भूमीमध्ये तयार होतात याचं त्यांनी म्हणजे त्यांना दुःख वाटलं पुतीन महोदयांना. तर आमच्या अशा अंजना ओम कश्यप ताईंनी जगामध्ये आपल्या ज्ञानाचा दिवटा दिवा पेटवलेला आहे हे सांगण्यासाठी मी आज आपल्यासमोर आलो. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.